कुठं थांबला असा काय आहे?
<laughs> थांबले रे जरा, इकडे तिकडे गेलं का नाही जरा पब्लिक हे होते रे.
ते लोकेशन बघून आलो व्हॉट्सअपवर.
हा तेच की.
आणि काय म्हणता, कॅमेरा घेतला की नवीन?
होय काय तर, अरे मी पण ब्लॉगिंग चालू करावं म्हणाले, तू पण आहे जरा
हां हां, होय, दोघं जण करूया की.
तेच म्हणाले काय तर.
लोकांनी कसं चांगलं चांगलं स्पॉट दाखवूया, परत आपलं डेली लाईफ पण काय आहे दाखवूया.
हां
आपलं मिडल क्लास फॅमिलीमधून आम्ही बिलॉंग करतोय नाही, म्हणजे ते पण दाखवूया आपण लोकांनी, असं माझं मत आहे.
हां तेच की. आपण काय हे नाही रे, लय मोठं नाही, <laughs> कॉन्टेंट क्रिएशन हे एवढंच आपलं काम आहे.
हां, होय, ते पण आहे सोडा.
हां
मग आणि काय, congratulation.
thank you, thank you very much.
<laughs> मग
<laughs> कॅमेऱ्याबद्दल दिलायस का आणि कशाबद्दल दिलायस?
कॅमेऱ्याबद्दल पण आणि तुम्ही ब्लॉगिंग चालू केल्याबद्दल पण कॉंग्रॅच्युलेशन म्हणलो.
अरे अरे thank you thank you thank you.
कुठं जायचं मग आज?
काय म्हणालोय आज जरा वेगळीकडे पन्हाळ्यावर जाऊया म्हणालोय आज.
पन्हाळगड जाऊया.
हां पन्हाळा म्हणजे विषय कसा आहे, तिथं आता नवीन ते 3D show चालू केला आहे ना.
हां
3D शोमध्ये ते महाराजांच्याबद्दल त्यांचा इतिहास दाखवणार आहेत, मग ते सांगणार आहेत, मग ते जरा बघून या म्हणाले, काहीतरी वेगळं आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात.
होय, हां हां, चालते की. म्हणजे मला पण का नाही इकडं माझं पण गाव कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर आहे ना, त्यामुळे मला पण एवढं ह्या भागातलं एवढं काय माहीत नाही.
हां बरं,
आता मी पण कसं आहे, सगळं माहिती मला तुमच्याकडूनच मिळणार.
हां हां हां
आपण दोघंजण मग चालू करूया काय तर.
चालतंय की.
हां
तुझं थोडी हे काय म्हणतात, तुझा एक्सपिरियन्स माझा एक्सपिरियन्स.
हां, लोकांच्या बरोबर शेअर करूया.
हां चालतंय, जाऊया.
चालते की, चला मग जाऊया.
मग एक काम करणार, गाडी लावणार का?
गाडी तुमच्या घरापाशी लावूया आणि जाऊया.
बरं माझ्या गाडीवरून जाऊया मग.
चला की.
चल चला अक्का मसूर खाऊया मस्तपैकी.
अक्का मसूर खाऊया. खायचं सुट्टी द्यायचं नाही आज, खायचं फिरायचं, जेवूया आणि जाऊया आता.
अशा तऱ्हेने अख्खा मसूर आला आहे.
लसूण मसूर आहे. तुम्ही एकदा खाऊन बघा, टेस्ट करून बघा, एक नंबर लागणार. परत तुम्ही इथे येत नाही. तुम्ही एवढे भारी करताय व्हिडिओ.
लसूण आहे की, लसूण आहे म्हणलो या.
हा होय, लसूण आहे, पूर्ण लसूण मध्ये केलेलं आहे. आणि हे पावसाळ्यात लसूण टेस्ट चांगला आहे आणि शरीरासाठी पण लसूण चांगला आहे. एकदा नारूबाई खाऊन बघा, तुम्ही खाऊन बघा टेस्ट,
जरा खा, खाऊन बघ, तेच सांग.
एक सांगतो की
कोल्हापूर झक्काच वाटणार.
चांगला आहे, तुम्ही पण खाऊन बघा.
काय वातावरण भारी झाले हो. होय, कसं झाले वातावरण जर सांगाय पब्लिकला.
जबरदस्त. नाद करायचं नाही नाद.
ढग सगळं खाली आल्यात.
ढग चिकटले तिथं येऊन डोंगराला.
होय, थंडी वाजायला आता इथं, ऊन पडले इकडं खाली कोल्हापुरात खरं.
होय
पन्हाळ्यावर इकडं सगळे ढग खाली आल्यात. लय वाईट मजा आल्या. बघा हे वातावरण कसं आहे, काय झाडी डोंगर हॉटेल कसं आहे दणका.
जबरदस्त.
कसं वाटायला आल्यावर इथं पन्हाळ्यावर?
जबरदस्त वातावरण बघ की, वातावरण शेवट आहे, शेवट एकदम शेवट वातावरण आहे.
बघा की खाली कोल्हापुरात बघा तिकडे ऊन पडले आहे काय.
आणि इथं पूर्ण सावली आहे या ठिकाणी, ढग ढग चालले तिथनं.
होय, ढग चालल्यात ना. काय तुमच्यावर खरं फिरायला का नाही लय मजा येते मला.
मला मजा येते तुझ्या संग फिरायला.
मला पण तुमच्यावर फिरायला लय मजा येते. आता आम्ही दोघं एकदम जरा कट्टर दोस्त झाले सोडा, काय त्यात काय विषय नाही.
आता इथनं पुढं भावानो आणि बहिणीनो, इथनं पुढं असं जबरदस्त एकत्र फिरणार आहे आम्ही.
दोघं एकत्र फिरणार, दोघं ब्लॉग करणार. कुठला कंटेंट पाहिजे नुसतं कमेंट सांगायचं, आम्ही तिथे जाऊन व्हिडिओ करणार.
आता तुमच्या गावात आणि असं काही वेगळं शहरात बघण्यासारखं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आम्हाला हां सांगा म्हणजे आम्हाला.
जरा आमच्या आवाक्यात असू दे, जवळ असू दे, लई लांब बोलवू नका तिकडं.
होय ना, ते आणि अमेरिकेत सांगशील तिकडे यायचं, आमच्याकडे पैसे नाहीत.
हा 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 होय चालते.
ज्योतिबाला जाऊन आला सगळं काय?
पजामा आहे काय?
होय होय.
हा तोच आहे.
<laughs>
चालतंय, घ्या फोटो घ्या.
हा पण फायनली आम्ही इथं पोचलोय. खरं तुम्हाला एक विषय सांगायचं म्हणजे आमचं नशीब एवढं गांडो आहे. बघा इथं आज दिवसभर शो बंद राहील. एवढं लांब ना आलो, घरात सगळं खोटं बोलून आलो <laughs> बालाजा बरोबर. होय, एकतर ह्यांनाच नाही आणि मला एकत्र पाठवत नाहीत. <laughs> पहिल्यांदा आलो आणि असं झालं बघा. काय नवच विषय ते नव.
काय करायचं, शो बंद आहे.
शो मध्ये काय काय होतं जरा सांगा की पब्लिकला.
शो मध्ये म्हणजे पन्हाळगडला वेढा पडल्यानंतर महाराज इथून कसे निसटले किंवा बाजीप्रभू देशपांडेंनी त्यांना कसं वाचवलं, पावनखिंडीमध्ये कसा पावनखिंडीचा रणसंग्राम काय होता, याबद्दल ही माहिती 3D मध्ये दाखवणार आहेत.
हां हां, पावनखिंड. हां हां, म्हणजे पूर्ण पन्हाळ्या गडावर काय काय जे पूर्वीचा इतिहास आहे, पूर्ण इतिहास इथं एका 3D ह्याच्यात दाखवणार आहेत.
असा शो आहे हा. पन्हाळगडचा इतिहास दाखवणार होती.
तर भावांनो तुम्ही पण इथं येऊ शकता. बघा इथं लोकेशन बघा, हे पन्हाळगडावरच आहे, नक्की येऊन बघा. शो चांगला आहे. आम्ही पण आता मग नेक्स्ट टाइम येऊया की.
नेक्स्ट टाइम या. मी म्हणजे आलतो म्हणजे कसं, मित्राची एक रील आली होती आणि आपला असं नवीन प्रोजेक्ट एक आपला पन्हाळगडावर चालू झाला आहे, त्यामुळे बघूया म्हटलं.
हां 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 हां
पण नेक्स्ट टाइम आता <laughs> या वेळेला काय बघायला नाही मिळणार.
<laughs> चालते, येऊया नेक्स्ट टाइम मग. हा, सिद्धीच्यावरनं वेढा घातलेला माहिती आहे काय पन्हाळगडला, तेव्हा शिवाजी महाराज कनी ह्याच मार्गाने गेलतो बघा निष्ठून पालखीतनं.
ओके. येस येस येस, 100%.
हां, कसं वाटतंय तुम्हाला इथे थांबून? अनुभव सांगा जरा.
थांबून <laughs> थांबून म्हणजे अनुभव शब्दात सांगण्यासारखं नाही आहेत. कारण ज्या ठिकाणी महाराज निघून गेले, ज्या ठिकाणावरून गेले, त्या ठिकाणी आपण आज स्वतः उभा आहे. वेगळीच ऊर्जा निर्माण होते.
एक असं मंदिरापेक्षा पण मला असं एक वेगळी ऊर्जा निर्माण झाल्यासारखं वाटलं इथं.
होय,
म्हणजे एवढं पवित्र ठिकाण आलोय की नाही असं.
बघा ना, त्या वेळेस महाराज ह्या ठिकाणी होते ज्या ठिकाणी आपण थांबलोय, आणि म्हणजे पूर्ण गडावरच होते, पण आपल्याला इतिहास माहित आहे ह्या ठिकाणी येऊन निघून गेलेत तर.
होय, याची किंमत प्रत्येक मराठी माणसाला माहीत आहे. <laughs>
आणि पज्जा, काय तो प्रसंग असेल ज्यावेळेस 600 मावळे इथून जात आहेत आणि महाराजांची पालखी आपल्या खांद्यावर घेऊन इथून दौडत दौडत त्या रात्री इथून निघून जात आहेत.
हां होय,
कसं काय दृश्य असेल ते,
खरंच की.
जबरदस्त.
सगळं गड फिरलोय बरोबर आहे काय?
हां,
खरं मला गोष्ट एक लय वाईट वाटायला, काय विचारा की हे जरा खाली प्लॅस्टिक बघा, सगळं कुरकुरेचं पाकिट म्हणा, हे सगळं आपण मराठी लोकच असं केलं तर म्हणजे कसं व्हायचं?
काय
आपल्या मावळ्यांनी का नाही रक्त सांडले होतं.
काय सांगा. हां,
हां, जरा लोकांना पण जरा समजलं पाहिजे नाही, आपलं मराठी लोकांनी सगळं इथं रक्त सांडून इतिहास निर्माण केला आहे. तुमचं काय मत आहे ह्याच्यावर तुम्ही पण सांगा. मग मी माझ्या एकट्यावरून काय होणार नाही, तुम्ही पण जरा ह्याच्याबद्दल विचार केला पाहिजे.
फक्त आपण जे पाणी प्यायची बाटली, चिप्सचं पाकिट वगैरे आणतोय ते येताना घेऊन या, पण त्याचा वापर झाल्यानंतर आहे असं आपल्या बॅगेत घेऊन जावा आणि ज्या योग्य त्या ठिकाणी कचरा कुंडीत टाका, एवढंच म्हणणं आहे.
हां, गड घाण करू नका.
कारण हां, येस.
कणीस खाऊया की या.
होय का नाही साहेब?
काय भारी पिठवलं की, उचलून दाखवा की जरा कणीस.
हो. असं
हा, गरम गरम.
उकडलेलं उकडलेलं आहे की दोन.
आता गरम गरम कणीस खाऊया की. होय, आपण जरा ट्रॅव्हलिंग चालू केले बरोबर आहे, पण रोज कसं काय कंटेंट द्यायचं रे?
अरे रोज कंटेंट म्हणजे काय, डेली आपण फिरायला यायचं नाही.
हां
आता तू कसं डेली लाईफ दाखवतोस, कोण वाटत भेटलं, कोण काय केलं, काही मदत केली, डेली रुटीन दाखवायचं आपलं, डेली लाईफ दाखवायची.
हां हां,
आता जसं की आम्ही रील शूट करतोय, रीलमध्ये आम्ही कसं शूट करतोय, काय शूट करतोय, पंचेस कसं काढतोय.
बरोबर आहे की. हां हां हां, म्हणजे मला पण आयडिया भारी दिला असतो, मी पण कसं शूट करतो दाखवत चालते की मग दाखव.
हां हां, दाखव ना, बेस्ट.
हां हां, मग तू आता नवीन चॅनल काढलायस बघ, तुझं नाव काय ठेवणार आहेस भावा? अजून आठवलं नाही काय?
नाव अजून फिक्स नाही आहे,
हां,
जेव्हा मी नाव फिक्स करेन तेव्हा सांगेन.
हे सांगे भावा. तर या भावाचं का नाही, हे माझ्या भावासारखा आहे एकदम. ह्याचं मी लिंक देतो काय माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही भावाला पण सपोर्ट करा बघा. काय पूर्णच भिजला असं की भावा?
भेटणार
मी पण भिजलोय सोड, खरं तुला भिजल्याला पहिल्यांदा बघितलो मी, एवढा मोठा क्रिएटर आहेस.
पाऊस चढो झाडावर चढो हरभऱ्याच्या.
<laughs> खरं सांगवले रे भावा, तुझं फेस व्हॅल्यू लय आहे.
पब्लिकचा आशीर्वाद आहे, पब्लिकचा आशीर्वाद आहे.
बरोबर आहे की.
पब्लिकला एवढं आवडतंय. कॉमेडीला मरण नाही रे, कॉमेडी लोक बघतातच, कॉमेडी आवडते.
हम्म हम्म
रेग्युलर ह्याच्यामध्ये स्ट्रगल आहे.
हां
ब्लॉगिंग, आता जसं आपण ब्लॉगिंग करायलोय,
हां, मग ह्यात पडायचं कसा काय विचार केलास भावा तू यूट्यूबवर?
मला पहिल्यापासूनच म्हणजे आवड आहे ब्लॉगिंगची, पण ते शिरलोय मी कॉमेडीमध्ये.
हां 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 हां, म्हणजे तुझं मेन काम म्हणजे तुझ्या डोक्यात हेच होतं ब्लॉगिंग करायचं.
हां, आपल्याला ब्लॉगिंगच करायचं होतं, पण कॉमेडीमध्ये आपला जम बसला तर कॉमेडी केली, असा विषय.
हां हां, भिजत भिजत ब्लॉगिंग करायला भावांनो, जरा समजून घ्या. <laughs>
वातावरण टॉपचं झालंय खरं.
वातावरण भारी आहे सोडा, शेवट आहे. हळू ये भावा, हात देऊ काय? कसं वाटाले?
जबरदस्त जबरदस्त व्ह्यू आहे.
<laughs> खाली ठेव बघ भावा कसा आहे. भावा मला एक प्रश्न आहे, उत्तर दे की.
बोल की.
एक मला कमेंट सारखं येतात काय, जी नवीन क्रिएटर असतात बघ त्यांना असं म्हणजे बॅड कमेंट जास्त येतात असं म्हणजे लोकांचं एक मत आहे.
हम्म हम्म
माझ्या चॅनलवर म्हणजे मेसेज पण लय येतात मला, इंस्टाग्रामवर DMला येतात.
हम्म हम्म हम्म.
मग त्या नवीन क्रिएटरांच्याबद्दल तुझं काय मत आहे, म्हणजे त्यांना असं काय सांगायचं असं आपण?
बॅड कमेंट तुम्ही कितीही चांगले असू द्या, आता हा पज्जा ह्याला सुद्धा ह्याचे चांगले व्हिडिओ असतात, पण ह्याला सुद्धा बॅड कमेंट येत असतील.
होय, त्या 100% येणार की.
ह्याच्यावर एकच इलाज आहे, इग्नोर.
म्हणजे इग्नोर करायचं.
तुमच्यात इग्नोर, टोटली इग्नोर करायचं. तुम्हाला लईच कमेंट नाही आवडली, कमेंट डिलीट करा.
हां,
आणि तुम्ही जे गोल ठेवला आहे,
गेमवर फोकस द्या.
फोकस, तुमच्या गोलवर फोकस करा.
हां, ट्रोल आपण आम्ही सगळेच होतो आता, ह्यांनी पण झाल्यात, मी पण झालोय. <laughs>
फोकस, तुमच्या गोलवर फोकस करा. जग काय म्हणते याच्याशी काही घेणं देणं नाही.
तुमचं एक टार्गेट सेट करा, त्यानुसार तुमचं तुम्ही क्रिएट म्हणजे कंटेंट क्रिएट करा, आपाप चॅनल पण तुमचं ग्रो होईल.
येस,
तर भावानं आता ब्लॉग येतं का नाही मी थांबवतो काय, म्हणजे आज मी मेन का नाही ते पिक्चर बघायलाच म्हणजे भावाबरोबर आलतो आज, तर ते काय बंद होतं म्हणून आम्ही आता सगळं पन्हाळगड फिरले, सगळं बघितले पण ते काय आता मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार नाही, कारण मी पहिलाच एक ब्लॉग टाकलोय. आणि बघा जरा तुम्ही पण विचार करा, आता पन्हाळगड मी का दाखवलो अनेकदा, म्हणजे माहिती का सांगितलो, आपण गड सगळा स्वच्छ ठेवूया, दुसरं काय नाही. होय बालाजी, तुमचं काय मत आहे ह्याच्यावर?
बरोबर. फक्त कचरा तसा आधीमध्ये पूर्ण स्वच्छ आहे आणि स्वच्छता पण काळजी घेतली जाते, पण काही काही ठिकाणं असे आहेत जिथं बाटल्या पडलेल्या आहेत, जिथं चिप्सची पाकिटं मोकळी पडलेली आहेत.
हां हां,
फक्त ते जरा नको आहे गडावर, गडावर नको आहे शक्यतो.
बरोबर आहे की. हां, तर या ठिकाणी भावांनो आता परत दुसऱ्या ब्लॉगमध्ये आणि काय दाखवते म्हणून सांगा, आणि मी तर आता ब्लॉग थांबवतो.